jaisalmerला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशी रूम मिळते. तर हे आम्ही दोन मित्रांमध्ये अशी रूम शेअर केले. आम्ही जवळपास 8 जण आहोत, तर दोन दोन ह्याच्यामध्ये आम्ही सर्व फ्रेंडच आहोत, मेल फ्रेंड. तर ह्या रूमचं जे काय भाडं वगैरे आहे ते वन डे म्हणजेच आम्ही जवळपास 12ला इन केलं होतं, 12 वाजता दुपारी यायचं आणि दुसऱ्या दिवशी 12 किंवा 9ला जायचं. तर पर पर्सन इथे ₹3500 फी आहे. आणि या फीमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, तर तुम्हाला कॅमल राईड मिळणार आहे, उंटावरती बसून फिरायचं. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जेवण वगैरे जे काय असेल ते मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला रात्री डान्स, संगीत किंवा राजस्थानी स्टाईलमध्ये जे काही हे करतात, तुम्ही गरबा वगैरे खेळू शकता किंवा बरंच तिथे. त्याच्यानंतर तुम्हाला जेवण मिळेल. आल्यानंतर नाश्ता वगैरे, चहा, त्याच्यानंतर संध्याकाळी जेवण, दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला चहा, नाश्ता. तर हे अशी रूम वगैरे आहे. बेड वगैरे जो आहे तो पण सफिशियंट आहे. जे काही डेकोरेशन इथे केलं आहे ते पण एकदम बेस्ट आहे. इथं कूलर वगैरे दिलेला आहे, इकडेच मिरर वगैरे आहे, इकडे विंडोसाठी खिडकी ठेवली आहे. आणि हे सर्व जे आहे ते प्युअरली कापड आहे. तसेच इकडं बाथरूम वगैरे बघा, एकदम असं दगडी स्टाईलनं बनवलेलं आहे. हे बाथरूम, आरसा वगैरे, तिकडं वेस्टर्न टाईपचं टॉयलेट आहे, तिथंच गिझर वगैरे दिलेलं आहे. इकडे तुम्हाला हेअर ड्रायरसाठी आणखी सिस्टीम दिलेली आहे, आंघोळीच्या पाण्यासाठी बकेट. तर खूप मोठं बाथरूम आहे. आणि हे असं बेड रूम साईडनं हे असं दिसतंय. आणि इथे सिक्युरिटीसाठी फक्त तुम्हाला काय दिलं तर इथे एक चेन दिलेली आहे आणि ही चेन तुम्हाला अशी वर करायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही इथून बाहेर याल त्यावेळेस इथला जो नजराणा आहे तो एकदम खतरनाक असेल, कारण इकडेच पाठीमागे सर्व हे अशा जवळपास हा आमच्या झोपडीचा नंबर आहे 302. तर लगभग एवढ्या झोपड्या आहेत त्यांच्या. आणि पाठीमागेच तिकडे सर्व लोक वगैरे थांबलेले आहेत. सध्या संगीत वगैरे थांबले कारण 10 वाजलेले आहेत. जेवणासाठी त्यांनी वेळ दिला आहे, कारण बरेचसे लोक जेवत नाहीत. इथं ड्रिंकसाठी तुम्हाला बियर वगैरे किंवा इतर म्हणजे मोस्टली तर बिअरच मिळू शकते. आणि इथं फॅमिलीसाठी पण हे सेफ आहे, कारण इथं अनइथिकल किंवा दुसऱ्या गोष्टी काय होत नाहीत आणि इथे प्रॉपर सिक्युरिटी वगैरे आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात जेवायला जाईल आणि हे जेवण वगैरे झालं की मग परत एकदा एन्जॉय करेल, कारण आम्ही इथे वन डे स्टे करून जाणार आहोत. तसेच इथलं जर हे बल्ब वगैरे बघितले प्रत्येक ठिकाणी तर अशा प्रकारे ट्रॅडिशनल वेनी कंदील वगैरे लावलेले आहेत. ॲक्च्युली इथल्या एका ठिकाणचा कंदील गेलेला आहे. इथं मोस्टली तर फिरायला लोक येत आहेत, फॅमिली असते किंवा त्यांचे लहान मुलं वगैरे येते, तर सिक्युरिटीच्या ह्यानं असा काही इश्यू नाही. फक्त ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी याल त्यावेळेस तुम्हाला फीचं तेवढं बघावं लागेल, कारण इनिशियली ते तुम्हाला कमी फी सांगतात, बट ॲट the end तुमच्याकडून जास्त फी घेतली जाते. तर ते एक डिटरमाइन करा की पॅकेजमध्ये ॲक्च्युली काय काय इन्क्लूड आहे, कारण आम्हाला एक्स्ट्रा ₹2500 पे करावे लागले. ज्यावेळेस आम्ही इथे आलो त्यावेळेस ते म्हणाले की तुम्हाला एक थार राईड आणि कॅमल राईड इन सँडून इथून एक 3-4 किलोमीटरवरती ते आहे, तिथं जर घ्यायचं असेल तर ₹2500 पर पर्सन आम्हाला पे करावे लागले.
बाकी इथलं जर एक्सपिरियन्स म्हटलं तर सर्व काही मस्त होतं आणि आयुष्यात एकदा तुम्ही ही राईड करायला पाहिजे. त्याशिवाय दुसरं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही त्या थार कारमधून फास्ट जात आहे त्यावेळेस तिथे खूपच सिरियस वातावरण, म्हणजे खूप फास्ट चालवतात, तर त्यावेळेस एक तुम्ही व्यवस्थित चालवा ते आणि घट्ट पकडून बसा. जर तुम्हाला येत नसेल तर त्यांना स्लो घ्यायला सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि jaisalmer ट्रिपबद्दलचा मी एक हे केला होता. तर मी पुण्यावरून आलो होतो, पुण्यावरून ट्रेन पकडली होती. संध्याकाळी 8 वाजता ट्रेन आहे, 3 वाजता जोधपूरला येते आणि जोधपूरहून परत 280 किलोमीटर हे आहे jaisalmer. तर तिथून एक ट्रेन पकडा किंवा आम्ही 8-10 जण होतो तर आम्ही एक बस केली होती आणि त्या बसने आलो होतो. तर त्या बस म्हणजे 8-10 जणात सगळं त्यांनी भाडं वगैरे ठरवलं होतं. जर मोस्टली तुम्ही ट्रेनने आला तर तुम्हाला ते आणखी स्वस्त होऊन जाईल. आणि आम्ही उद्या जाणार आहोत. तर पुण्यावरून रोज 2 ट्रेन आहेत आणि तुम्हाला इकडे जे याचं तिकीट आहे ते मोस्टली 1-2 महिने अगोदर बुक करावं लागेल, नाहीतर इथं खूप वेटिंगमध्ये असतं ते. तर व्हिडिओ वगैरे कसा वाटला सांगा आणि तुमचे हे याबद्दल काय रिव्ह्यू वगैरे असतील किंवा तुम्ही ते गेला असेल तर नक्की कळवा. Thank you.